स्वामी गगनगिरी महाराज व महामंडलेश्वर स्वामी अंबानंदगिरी महाराज यांच्या भक्तांचे एकोणतीस जानेवारीला शाही स्नान होणार. सनातन हिंदू धर्म संस्कृतीमध्ये एकशे चव्वेचाळीस वर्षांनी होत असलेल्या महाकुंभ प्रयागराज येथे मोठ्या उल- हर्ष उल्हासात साजरा होत आहे. विश्वगौरव विश्वभूषित परमपूज्य स्वामी गगनगिरी महाराज यांचे कृपापात्र शिष्य स्वामी अंबानंदगिरी महाराज यांना दोन हजार दहामध्ये उज्जैन येथे झालेल्या कुंभमेळ्यामध्ये जुना आखाडा यांच्या वतीने महामंडलेश्वर पदाने सन्मानित करण्यात आले होते. दोन हजार पंधरामध्ये त्र्यंबकेश्वर येथे झालेल्या कुंभमेळ्यामध्ये महामंडलेश्वर स्वामी अंबानंदगिरी महाराज यांनी आपल्या भक्तगण गणासमवेत सहभाग घेतला. त्यांच्या पश्चात त्यांचे उत्तराधिकारी परमपूज्य राजेंद्रगिरीजी महाराज यावर्षीच्या प्रयागराज महाकुंभमध्ये मौनी अमावस्या पर्वकाळ दिनांक एकोणतीस जानेवारी दोन हजार पंचवीस रोजी स्वामी गगनगिरी महाराज व महामंडलेश्वर स्वामी अंबानंदगिरी महाराज यांच्या पादुका व प्रतिमा तसेच साधू संत व सर्व भक्त परिवार यांच्या समवेत शाही स्नान करणार आहेत. अखिल भारतीय आखाडा परिषदेचे महामंत्री आणि जुना आखाड्याचे संरक्षक श्रीमंत हरी गिरीजी महाराज हे मार्गदर्शक असणार आहेत.